समर्थ. ओम नमः शिवाय.
भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि संवेदनशील विषयावर बोलणार आहोत, वजा तो म्हणजे आपल्या घरातील कुलदैवत आणि लक्ष्मी यांना बांधणे. अनेकांना हा शब्द ऐकून धक्का बसेल, तर अनेकांना याबद्दल काहीच माहिती नसेल. पण घरातील सुखशांती, समृद्धी आणि प्रगती यावर थेट परिणाम करणारा हा विषय आहे. आणि हा चॅनलवर नवीन असाल लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे व्हिडिओ तुमच्याकडे आधी येतील. तुम्हीही अनेकदा ऐकले असेल की यांच्या घरात कुलदैवत बांधले आहे किंवा लक्ष्मी घरात टिकत नाही कारण ती बांधली गेली आहे. यामागे काय सत्य आहे? बांधणे म्हणजे नेमके काय आणि असे झाल्यास घरात कोणते भयंकर परिणाम दिसू लागतात? आज आपण या गूढ विषयाची सखोल माहिती घेणार आहोत. 1. बांधणे म्हणजे नेमके काय? मित्रांनो, आध्यत्मिक आणि तांत्रिक जगात बांधणे या शब्दाचा अर्थ फार खोल आहे. याचा सरळ अर्थ असतो वजा अडथळा निर्माण करणे किंवा शक्तीला अवरुद्ध करणे. आपले कुलदैवत म्हणजेच आपल्या कुळाचे रक्षण करणारे मूळ दैवत आणि लक्ष्मी म्हणजेच धनसमृद्धीची देवी, या दोन्ही शक्ती सकारात्मक ऊर्जा घेऊन घरात येतात. जेव्हा एखादी नकारात्मक शक्ती ईर्ष्येपोटी किंवा वाईट हेतूने काही अघोरी किंवा तांत्रिक विधींचा वापर करून या दैवी शक्तींचा घराकडे येण्याचा मार्ग बंद करते, तेव्हा त्या क्रियेला सामान्य भाषेत कुलदैवत किंवा लक्ष्मी बांधणे असे म्हटले जाते. थोडक्यात सांगायचे तर ही तुमच्या घरातील सकारात्मक ऊर्जा आणि धनप्राप्तीचे मार्ग रोखण्याची, अडकवून ठेवण्याची एक वाईट कृती आहे. 2. कुलदैवत बांधले असल्यास दिसणारे परिणाम. ज्या घरात कुलदैवत बांधले जाते त्या घरातील आधारस्तंभच हलतो. कुलदैवत हे घराचे रक्षक असतात. ते बांधले गेल्यास खालील प्रमुख परिणाम दिसू लागतात. पिढ्यानपिढ्या समस्या, वंशवृद्धीला अडथळा. घरातील तरुण पिढीच्या विवाहात वारंवार अडथळे येतात. लग्न जमून मोडतात किंवा विलंबाने होतात. संततीप्राप्तीत अडचणी येतात किंवा झालेले अपत्य वारंवार आजारी पडते. घरात नाहक क्लेश. घरातील सदस्यांमध्ये सुलूक राहत नाही. क्षुल्लक कारणांवरून भांडणे, वादविवाद होतात. शांत आणि आनंदी घरात अचानक एक तणावाचे वातावरण तयार होते. मनशांती नष्ट होते. दैवी कृपेचा अभाव. घरातील देवघरात केलेल्या पूजा अर्चा आणि उपाय निष्फळ ठरतात. पूजेचे योग्य फळ मिळत नाही. देवावरची श्रद्धा कमी होऊ लागते, कारण कितीही प्रयत्न केले तरी चांगले काही घडत नाही. 3. लक्ष्मी बांधली असल्यास दिसणारे परिणाम. देवी लक्ष्मी ही धनाची आणि वैभवाची देवी आहे. लक्ष्मी बांधली गेल्यास याचा थेट परिणाम तुमच्या आर्थिक परिस्थितीवर होतो. पैशाचे अकारण नुकसान. घरात पैसा येतो पण तो टिकाऊ नसतो. कमाई चांगली असूनही तो कशावर तरी अनाठाई खर्च होतो. एक खर्च मिटतो न मिटतो तोच दुसरा मोठा खर्च उभा राहतो. हातात पैसा थांबत नाही. व्यवसायात किंवा नोकरीत अपयश. व्यवसायात वारंवार घट तोटा होतो. कामे होता होता बिघडतात. नोकरीत प्रगती खुंटते. पगारवाढ होत नाही किंवा नोकरी गमवावी लागते. कर्जबाजारी होण्याची वेळ येते. घरात दरिद्रीचे वातावरण. घरात नेहमी अडचणी आणि चिंता राहतात. घरात उत्सवाचे किंवा आनंदाचे वातावरण निर्माण होत नाही. वस्तूंची सतत नासाडी होते किंवा घरातील किमती वस्तू गहाळ होतात.
4. उपाययोजना आणि सुटका. ही लक्षणे दिसल्यास घाबरून जाऊ नका. प्रत्येक समस्येवर उपाय निश्चित असतो. या बंधनातून मुक्त होण्यासाठी काही साधे आणि प्रभावी उपाय आहेत, जे शुद्ध अंतःकरणाने केल्यास फरक पडतो. कुलदेवताचे मूळ स्थान. सर्वात आधी आपल्या कुलदेवताचे मूळ स्थान शोधून काढा. वर्षातून किमान एकदा त्या ठिकाणी जाऊन कुळाचार, कुटुंबाच्या परंपरेनुसार होणारे विधी आणि सेवा करा. कुलदेवतांना अन्नदान करा. नित्यसेवा आणि नामस्मरण. घरात सकाळ संध्याकाळ दिवा लावा. आपल्या कुलदेवताचे आणि लक्ष्मीचे नामस्मरण नियमित करा. रोज किमान 108 वेळा देवी लक्ष्मीच्या कोणत्याही एका मंत्राचा जप करा. वास्तुशास्त्राचे पालन. घरात स्वच्छता ठेवा. विशेषतः देवघर आणि ईशान्य कोपरा नेहमी पवित्र आणि स्वच्छ ठेवा. घरात तुटलेल्या किंवा वापरात नसलेल्या वस्तू ठेवू नका. घरामध्ये कापूर किंवा गुग्गुळ जाळून त्याचा धूर सर्वत्र फिरवा. तज्ज्ञांचे मार्गदर्शन. हे सर्व उपाय करूनही जर फरक पडत नसेल तर एखाद्या सद्गुरूंचे, अनुभवी गुरुजींचे किंवा शुद्ध आचारधर्माचे पालन करणाऱ्या व्यक्तीचे मार्गदर्शन घ्या. त्यांच्या सल्ल्यानुसार तांत्रिक किंवा आध्यात्मिक उपाय करा. 5. महत्त्वाचा संदेश. मित्रांनो, श्रद्धा आणि नियमितता हेच कोणत्याही संकटावर मात करण्याचे ब्रह्मास्त्र आहे. नकारात्मक शक्ती या तात्पुरत्या असतात, पण आपल्या कुलदेवताची आणि लक्ष्मीची शक्ती अनादी आणि अनंत असते. केवळ भीतीपोटी नाही, तर भक्तिभावाने आणि श्रद्धेने आपल्या कुलदेवताला आणि लक्ष्मीला घरामध्ये सन्मान द्या, त्यांची सेवा करा. मग कोणतीही वाईट शक्ती तुमच्या घराकडे वाकड्या नजरेने पाहू शकणार नाही. आपले कुलदैवत आणि लक्ष्मी हे आपले आईवडील आहेत. ते बांधले जाऊ शकत नाहीत, पण आपल्या अश्रद्धेमुळे आणि अनास्थेमुळे ते आपल्यावर रुसतात. त्यांना प्रसन्न ठेवा. तुम्हाला हा विषय कसा वाटला आम्हाला टिप्पणी कमेंट करून नक्की सांगा. ही महत्त्वपूर्ण माहिती इतरांना कळावी म्हणून व्हिडिओला सामायिक शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक माहितीसाठी आपल्या वाहिनीला सदस्यता सबस्क्राईब घ्यायला विसरू नका. धन्यवाद.